नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत आपल्या कुळातल्या कुलस्वामिनीविषयी बोलणार आहे. कारण लोक लगातार एकच प्रश्न करतात की घरामध्ये ग्रोथ होत नाहीये, असं म्हणा की पिढी न पिढी घरामध्ये दरिद्रता आहे, संतान प्राप्ती होत नाहीये. मी काही जणांच्या केसेसमध्ये असं बघितलेलं आहे, जेव्हा मी Vastu करायला जाते तर त्या लोकांच्या घरामध्ये बाळ जन्माला येतात, पण असं म्हणतो ना मतिमंद म्हणा की अवलई टाईप म्हणा या देवरूपी म्हणा, अशी मुलं जन्माला येतात. काहींच्या घरामध्ये लगातार मृत्यू होत राहतात, जर लेकरं झाले तर ते जगत नाही. अशा वेळेस आपण म्हणत असतो ना की कुलदेवतेचा कोप आहे, घरामध्ये पैसे न थांबणे, विवाह न होणे. मी जसं एक केस घेतली होती नगरची, अहमदनगरची, त्यांच्या घरामध्ये तर कोणाचेच विवाह होत नाहीये, सगळे एका लाईनीमध्ये, म्हणजे असं समजा तुम्ही 25 पार केलेले होते सगळे मुलं मुली. मग अशा वेळेस काय असतं तर कुलस्वामिनी आपल्या घरामध्ये बघितली जाते. जेव्हा तुम्ही कुंडली बघता, ज्योतिषाकडे जाता, एखाद्या वास्तुतज्ञाला घरी बोलवता, तर तो तुम्हाला इझिली सांगतो ना तुमच्या घराचं बघून या स्वतःचे Horoscope तुमचे बघून. तर आज मी कुलस्वामिनीची आपल्या घरामध्ये कशी सेवा करावी याविषयी बोलणार आहे. बघा, आपण आपल्या मनाने देव चॉईस करतो. जसं एक्झाम्पल, तुम्ही कोणत्या दुकानात गेले तर तुम्ही म्हणता ना नाही मला ही साडी जास्त आवडली, तो कलर मला नाही आवडत. तसंच तुमच्या कुळामध्ये तुम्ही जिथे जाता, मुलीचं लग्न होते, मुलगी ज्या घरी जाते आईचं कुळ सोडून, तर ते कुलस्वामिनी तुम्हाला तुमच्या प्रारब्धानं मिळालेली आहे आणि तुम्हाला तिची सेवा करणं भाग आहे. पण तुम्ही स्वामींची सेवा करता, शंकर भगवानांची करता, गणपतीची करता, हे सगळं करा, कारण देव सगळे एकच आहे, फक्त रूप अनेक आहे. पण तरीही तुम्हाला तुमच्या कुळातल्या कुलस्वामिनीचं केल्याशिवाय फळ नसतं मिळत. जसं माझी रेणुका माता आहे माहूरची, मग मी स्वामींलाही मानते, लक्ष्मीलाही मानते, मग मी कुलस्वामिनीचं करावं का, असे प्रश्न पण मला लोक विचारतात. बिलकुल करायलाच पाहिजे. तर आज मी आपल्या सर्वांना एक उपाय सुद्धा सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये लग्न कार्य होत नाही, शुभ कार्य होत नाही, तुमच्या घरात प्रगती नाही आहे, की नवरा बायकोंमध्ये पटत नाही, लगातार कोर्ट कचेरी दवाखाने मागे लागलेला आहे, या कोणतंही सुख म्हणा घरामध्ये नाही आहे, अशा वेळेस घरच्या स्त्रीनी, आई असो मुलाची या बायको असो या कोणी असो, घरातलं कोणीही हा उपाय करू शकतं. तुमच्या कुलस्वामिनीचा जसा मंगळवार दिवस असेल कोणाचा, कोणाचा शुक्रवार असेल, त्या दिवशी लाल कलरचा एक ब्लाऊज पीस घ्यायचं, लाल कलरचं, त्याच्यावरती एक श्रीफळ म्हणजे नारळ, पाण्याने खनखन करणारा नारळ ठेवायचं, देवासमोर बसायचं देवघरामध्ये, ओम कुलस्वामिनी नमः मंत्र लगातार मुखात ठेवायचा, या तुम्ही सर्व मंगल मांगल्य हा मंत्र सुद्धा म्हणू शकता. त्या कापडावरती नारळ ठेवायचं. तुमची जी प्रार्थना आहे की लवकरात लवकर विवाह होऊ दे, हे काम होऊ दे, ते कोणतीही असो, मग त्याच्यामध्ये थोडा अक्षिदा टाकायच्या, ओके, पिवळा करून थोडीशी साखर टाकायची, कारण आपल्याला लवकरात लवकर गुड न्यूज पाहिजे देवाकडनं काहीतरी चांगली, आणि लाल फूल टाकायचं. ती पोटली पूर्ण बांधून घ्यायची, हिलिंग पॉवर खूप पॉझिटिव्ह. आणि देवघरामध्ये आधीच एक तुपाचा दिवा लावायचा कुलस्वामिनीच्या नावाने.
ती पोटली आपली रेडी होणार. हातात घ्यायची, इच्छा सांगायची, ती पोटलीच्या पोटली तुमच्या देवघरात ठेवा या वर कुठेतरी ठेवा. रोज त्याला अगरबत्ती तुम्हाला अर्पण करायची आहे अशी. ओके. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या पोटलीला खोलायचं नाही. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होणार तुम्हाला कुलस्वामिनीच्या मंदिरात जावं लागेल. जशी तुळजापूरची असो, कोल्हापूरची असो, तुम्ही कुलस्वामिनीला प्रार्थना करायची, जशी माझी इच्छा पूर्ण होईल तेव्हाच मी हे नारळ तुझ्या चरणी अर्पण करेल. इच्छा पूर्ण झाल्यावर आपल्याला तिथे जायचं आहे कुलदेवीला. अशा प्रकारे तुम्ही तुमची जी इच्छा आहे कुलदेवतेला सांगू शकता, कुलस्वामिनीला. कुलदैवत वेगळा येतो, कुलस्वामिनी वेगळी येते आणि सगळ्यांची एक कुलस्वामिनी असते. खूप जण म्हणतात कुलस्वामिनी माहीत नाही, खूप वेळा कन्फ्युजन. फक्त कुलस्वामिनीच्या नावाने कळसही देवघरात ठेवला तरी चालते. रोज तुपाची निरंजनी सुद्धा लावायची. या प्रकारे जेव्हा तुम्ही कुलस्वामिनीची सेवा करता, रोज कुलस्वामिनीच्या समोर दिवा लावता, प्रार्थना करता, तर कुलस्वामिनी माता आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. कुळाचं ना जसं तुमचं जे गोत्र असेल ते घ्यायचं आणि ज्या गावी तुमची कुलस्वामिनी आहे त्या गावाचं नाव घ्यायचं आणि तुमचं आडनाव घ्यायचं, याने आपल्या कुळातल्या सगळ्यांना रिझल्ट मिळत असतो. या प्रकारे खरंच सेवा करा, खूप चांगले रिझल्ट येतात. तुमची पुढची पिढी त्यांना पण सांगत चला. कसं असतं, पिढी ना पिढी जेव्हा सांगत जातो ना तेव्हाच या गोष्टी करतात. नाहीतर काही लोकांना, जसं मी पुन्हा मुंबईचे केसेस घेते, या लोकांना कुलस्वामिनी म्हणजे म्हटलं की ते म्हणतात हे काय असते मॅडम. म्हणून सांगते, तुमचे जे मोठे लोक तुम्हाला काही सांगतात त्या गोष्टी खरंच फॉलो करा.